कथेचं नाव वॅलेंटाइन डे, लेखिका तृप्ती बाळ. श्रोते हो, वॅलेंटाइन डे म्हटलं की एक विशिष्ट प्रकारचं सेलिब्रेशन आपल्या डोळ्यापुढे असतं. पण संतोष आणि सरलाचा वॅलेंटाइन डे कसा साजरा झाला हे सांगणारी ही एक सुंदर हृदय कथा. तर ऐकूया कथा वॅलेंटाइन डे, लेखिका तृप्ती बाळ. सरले, तुझ्या आजची कोंबडी खाल्ली की बाहेरचं काय खावंसंच वाटत नाही. हा राहू दे, कोण म्हणलं चल मटण मिळतंय, नवं हॉटेल झालंय तर जाशील की, आणि म्हण कुठं खावंसं वाटत नाही. संत्याला सरलीचं म्हणणं तसं मान्यच होतं. असते एकेकाला खाण्याची आवड. आज कसं काय कोंबडीचा बेत केला? नाही म्हणजे येळ जातोय वाटून कुटून कराया. ती ऑर्डर होती ना आज त्या देशमुख बाईची, तर थोडं आपलं बी केलं. संतोष म्हणजे संत्या हात धुवून जरा आडवा झाला. सरलीचं मागचं आवरणं सुरू होतं. पडल्या पडल्या संत्याला वाटलं आपलं घर फारच कसं तरी आहे, अजून पैसे साठवायला हवेत. 2 वर्षांपूर्वी गावाकडून एका बॅगेत बसलं ते सामान, थोडी भांडी कुंडी, सरली आणि नशीब घेऊन आलो. तेव्हापासून ह्याच घरात. हेच भाडं परवडतं तर काय करणार? सामान बाकी जमलं आता थोडं. त्याचं लक्ष त्या खोलीत आवराआवर करणाऱ्या सरलीकडे गेलं. ह्या एका बाबतीत मात्र संत्याला नेहमीच वाटत असे की त्यांनी नशीब काढलं. सरली मोठी धीराची, टुकीनं संसार करते. कामं पण इतकी पटापटा मिळवली ना, आता संत्याच्या बरोबरीनं पैसे जोडतेय. आहे तशी फटाकडी, पण प्रेम आहे संत्यावर. पोरं काही होऊ देना, तिचं पण बरोबरच आहे. सत्याची तंद्री लागलेली. हो, असं काय टक लावून पाहतेस, हाय काय ध्यानात? आता तू समोर हायस तर दुसरं काय असणार ग सरले? कधीची आवरतीयस, राहू दे की आता. सरलीने उरलेलं आवरलं. तिथेच असलेल्या मोरीत हात धुवून तोंडाला पाणी लावलं. संत्या एकावर एक रचलेल्या गाद्यांवर आडवा झाला होता. अव बिस्तर तर टाकायचं ना, उठा. संत्या मुकाट हलला. दोघांनी निजायची सोय केली. रोज तेच तेच करून शरीर पण यंत्रासारखं वागतं. सरलीनं पाठ टेकली. संत्यानं दिवा घालवला. सरलीच्या जवळ सरकला. सरले, लई दमतीस, किती करशील?
आता आठवतंय वय मी दमते ते. रातच्याला बरी आठवण येते. आता तुझं म्हणजे हे असं हाय बघ, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय. नाही विचारलं तर म्हणशील काय काळजीच नाही. आता माणसानं वागावं तरी कसं? संत्या अजून जरा लाडात आला. आणि मी काय म्हणतो, उगी कशाला रातच्याला भांडावं, जरा बोलकी प्रेमानं. आता पोर नको असलं तरी. सरली लाजली. तसा संत्या खुशीत आला. असं वाटतंय आपलं लगीन अजून नवच आहे, तशीच दिसतीस तू. हा तसं नवच तर आहे की, आणि मी काय म्हातारी झाली वय रे? नाही, आता जवळ यायला नाही म्हणतीस तर म्हटलं विचारावं काय कमी राहिलं की काय. सरली जरा मुरकली. हा राहू द्या राहू द्या, एक बोलू काय? उद्या बोलू की, आधीच रात झाली आहे, तू कुठं बोलत बसती आता. हा आणि मनी लई दमतीस, आता कुठं गेली माझी एवढी काळजी. जाऊ दे, नाहीच बोलायचं तर नाहीच, जा तिकडं सर मग झोप जा. सरलीनं झिडकारल्यावर रंगात आलेला सत्याचा सगळा विस्कोट झाला. पण संत्या तसा मनाने चांगला आणि त्याला पण माहीत होतं की बायको काहीतरी खूळ घेऊन येते, पण समजावलं की समजते. तसं काही सोनं चांदी मागत नाही, नुसतं बोलायला तर मागतेय. ए सरले, ए अगं बघ तरी इकडं, आणि माझ्याशी भांडून तुला पण झोप येत नाही माहितीये मला. उद्या सकाळभर चिडचिड करशील, त्यापरीच बोल की, ऐकतोय मी. संत्या सरलीचं तोंड वळवत म्हणाला. अन असं तोंड पाडलंस ना की लय म्हातारी दिसतेस बघ. सरलीचा जायला लागलेला राग परत वर आला. जाऊ दे आता, म्हातारी आहे ना मी, मग जा की तिकडं, कशाला येतेस माझ्याजवळ. संत्याला आता कळलं होतं की हा राग काय फार टिकत नाही. सरलीचा हात हातात घेत संत्या म्हणाला, अगं पण मला ही म्हातारी लय आवडते. बोल की, काय म्हणत होतीस? आज आमच्या त्या कामावरच्या ताई आहेत ना, त्या सांगत होत्या उद्या ते काय वॅलेंटाइन डे हाय म्हणे. मग तुझ्या ताईंना काय त्याचं, इथं तर तू जवळ बी ये ना. मी काय नाही म्हटलं नाही, सरली लाजत म्हणाली. हे सांगायचं होतं वय? वय. मी काय म्हणते, उद्या आपण बी ते वॅलेंटाइन डे करू की. संत्या जरा जागा झाला. पुढे काहीतरी मागणी असणार. म्हणजे काय करायचं? माझी कामं झाली ना दुपारच्याला की आपण जेवायला जाऊया. अगं पण मला कुठं सुट्टी? अशी काय त्या व्हॅलेंटाईन डेची सुट्टी असते का कुठं? म्हणजे मी एकटीच जेवायचं वय? बर, मग संध्याकाळच्याला जाऊ. हा जाऊ की. आणि त्या ताई म्हणत होत्या की आता काय करायचं ते बी ताईचं म्हणणार आहेत का?
नाही तसं नाही, ताई म्हणत होत्या त्यांच्या बहिणीची गाडी इकायची हाय. हां मग? मग काय नाही, त्या म्हणल्या सरले तुला घ्यायची का सांग, कमी पैशात घे, आपण पगारात करू सगळं, थोडे आत्ता दे, तुला लांबची बी कामं घेता येतील. म्हणजे म्या काय म्हटलं नाही तसं, पण. संत्या झटका बसावा तसा जागा झाला. गोड बोलत बोलत हे काय नवं खूळ आलं हिच्या डोक्यात. ये बाई, आता गाडी घ्यायची म्हणू न ग, मी घरासाठी पैका जमवतोय ना, गाडीला घालून काय करायचं? अरे ऐकून तर घे की, म्हणजे मी माझ्या पैशात जमवते की. इतकं कुठून आलं? एकदम नाही द्यायचं, पगारातून. फक्त आता 10 दिलं की झालं, गाडी नवीच आहे, तेवढं जमवलं की झालं. अगं ये येडी आहे का तू, 10 कुठून आणू मी? इथं म्या दुसरं घर कसं मिळेल बघतोय, आणि गाडीचं खूळ कुठून काढलं? वाटलंच होतं मला. मग कशाला सरले लई दमतेस, सगळं खोटं आहे. म्या आपलं उगाच राबून राबून सगळं करते, खायला चांगलं मिळावं म्हणून राबते. संत्याला आत्ता कळलं आज कोंबडी कशी काय झाली. नाही नाही, हे काय जमायचं नाही. मालकाला विचार की जादाचे पैसे आधी घेता येईल का, आणि नंतर खायचं काय? आधी पैसे माग म्हण, तुझे बी तू गाडीत घालणार, आणि गाडी हवी कशाला, 2 पाय आहेत ना धड, उगा आपलं काहीतरी डोक्यात. सरलीचं खरं तर डोकं फिरलं होतं. एवढं केलं तर राजा राणी व्हॅलेंटाईन डेला गाडीवरून फिरले असते, पण तिचा आता मूड पार खराब झाला. तिने जुनं पानं सुरू केलं. तरी मंगी म्हणतच होती मला, जाती शहरात संत्याच्या नादी लागून, पर काय सोपं नाही, संत्या काय लक्ष देईल का काय तुझ्याकडं, तू आपली राबशील एकटी, तिलाच माझी काळजी आहे. ये मग कशाला आली, ऐकायचं की त्या मंगीचं, ती मंगी आहे रिकाम टेकडी, तिला कशापायी नावं ठेवतोयस? माझी काळजी असती तर गाडी घेतली असतीस, काय मागितलं का मी 2 वर्षात? आता संत्याला हे पण सहन होईना. अगं नाही मागितलंस, पण हे नाही जमत आता, घर बघू आधी, ही वस्ती खराब आहे, तू एकटी असते ना दुपारी, घर बदलू आधी. सरली अजून रागातच. जाऊ दे, गाडी नाही ना वॅलेंटाइन डे पण नको, कायच नको, मग झोपू तरी दे, सकाळी जायचं आहे लवकर, तुझ्या भाकऱ्या थापायला हव्या ना. संत्याने पण तोंड फिरवलं. संत्याला जाग आली तर सरली कधीच कामाला निघून गेली होती. त्याला तरी कुठे वेळ होता, तो पण साईटला कामाला गेला. गेली 2 वर्ष याच साईटला काम करून तसा जम बसला होता. मालक पण चांगले आहेत. आला तेव्हा संत्याला काही कळायचं नाही, पडेल ते काम करत होता. आता साईटवर काहीही लागलं की संत्याला हाक मारत. संत्याच्या मनात तिथं राहून राहून तेच, इतक्या बिल्डिंगा बांधल्या मालकानं, आपलं एक भाड्याचं तरी बरं घर असायला काय हरकत आहे. संत्याने नेहमीप्रमाणे आपली बॅग ठेवली जागेला.
रात्रीच्या वॉचमन बरोबर काय काय बोलून झालं. सकाळचा वॉचमन पण आला होता. संत्या बरोबर सगळ्यांकडून कामं करून घ्यायचा. आता साहेब आले की काल आलेलं सामान कुठे हलवायचं ते विचारायला हवं म्हणून संत्या मागच्या बाजूला गेला. सरलीची सकाळची सगळी कामं उरकली. चार दोन बायांशी गप्पा मारत सरली घरी आली. आज काही म्हणावं तसं लक्षच लागेना तिचं. ताईंनी पण विचारलं, काय झालं, गाडी हवी असेल तर लवकर सांग. आता त्यांना काय सांगू, हे माझं मलाच काहीतरी करायला हवं. जाऊ दे मरू दे, उगाच डोक्याला त्रास. असेल ती भाजी भाकरी खावी असा विचार करत सरलीने ताट घेतलं. तिचं मनच लागेना. कुठे बाहेर गेलो नाही न काही नाही. तसं संध्याकाळी जाता आलं असतं. मीच जरा दमानं घ्यायला हवं होतं. आज गेलो असतो कुठेतरी. माझं पण ना एकदा राग आला की मग काही समजत नाही. आता घर आधी हे तर ठरलंच होतं, तसं काही चूक नाही. संध्याकाळी तर जाऊया की. आज कुणाकुणा बायांचे काय काय ते प्लॅन्स. ताईंच्या जुईचं नक्की आहेच कुठेतरी बाहेर. कशी मुरकत होती आज. फोन लावावा काय संत्याला? नको, मीच कशाला करू. असले कसले कसले विचार करत सरली जेवायला बसली. इतक्यात सरलीचा फोन वाजला. हॅलो वहिनी, मी शेलार बोलतोय साईटवरून. हां बोला की भाऊजी. अव इथं जरा घोळ झाला आहे म्हणून फोन केला. काय झालंय आणि आमचे मालक कुठं आहेत? हाय म्हणजे म्हणूनच केला फोन. हो भाऊजी, नीट सांगा ना काय ते. अव इथला एक कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यानं पैसे दिले सकाळी. ते काय साहेबांना मिळेना आणि ते मिळाले संत्याच्या बॅगेत 25,000. अरे देवा, पर असं कसं कोणी ठेवलं? अव हे मालक नवेच आहेत, संत्यानंच घेतले म्हणत्यात. पोलीस बी आलेत. सरलीला ती काय ऐकते तेच कळेना. संत्याने पैसे चोरले? उगा मी पैसे पैसे करते, हे काहीतरी झालं आता. भाऊजी मी येते तिथं. आता तुम्ही येऊन काय करणार? आम्ही आहोत की. आता काय ते नीट पाहायला हवं ना. नीट म्हणजे त्यानं काय घेतलं का 2 वर्षात? मग तसं नाही, पर आता बॅगेत मिळालं हे तर खरंच आहे ना. मी येते तिथं, त्यांना सांगा. बरं बरं, या लवकर. सरली मटकन खालीच बसली. डोकं काम करेना. बॅगेत सापडले पैसे? कसं काय? संत्यानं खरंच चोरले का? पण तसं तो नाही करायचा. मालकाचा पण फार विश्वास आहे. पण हे कोण नवे मालक? काहीतरी गडबड आहे. तरी पण आपण काल बोललो आणि आज बॅगेत पैसे, काही कळत नाही. काय असेल ते असेल, संत्याबरोबर आता असायला हवं. पोलीस बिलीस नको ते. काय ते तिथे जाऊन बघू. ताईंना फोन करू काय? कोण वकील असला काय मदत लागली तर?
तिथं जावं आधी, मग बघू. सरली एकदा दोनदाच गेली होती साईटला. या सगळ्या गोंधळात तिला नीट आठवेना. शेजारच्या शुभीला घेऊन जावं काय? नको, उगाच बडबड करायची. सरलीने फोन घेतला. थोडे पैसे होते ते घेतले आणि रिक्षात बसली. आठवून पोचायला वेळ लागला. आता एवढ्या मोठ्या साईटवर कुणाला भेटायचं ते कळेना. एवढ्यात तिला शेलार दिसला. हा वहिनी, तुमचीच वाट बघत होतो. ते पोलीस केस करतो म्हणत्यात. कुठं कुठं आहेत कुठं आमचे मालक? शेलार सरलीला घेऊन साईटच्या ऑफिसमध्ये आला. तिथे एक टेबल, त्याच्यामागे साईटचे छोटे मालक, त्यांच्यासमोर एक पोलीस, बाजूला कोणतरी 2-3 सोमेगोमे आणि एका कोपऱ्यात संत्या. सरली आली तसं संत्याला आणखीनच चोरट्यासारखं वाटायला लागलं. शेलारनं साईटच्या मालकांना सरलीची ओळख करून दिली. सरली संत्याकडेच पाहत होती. तिला फार वाटत होतं की हा माणूस काही चोरी करणार नाही. तिने मालकांकडे मोर्चा वळवला. साहेब, साहेब, हे असं करणार नाही तो. कशाला गरीब माणसाला यात गुंतवताय? अहो बाई, बॅगेत पैसे सापडलेत. नाही हो नाही, आमची नसल बॅग, काहीतरी चूक असेल बघण्यात. अहो बाई, त्यांनी कबूल केलंय, बॅग त्याचीच आहे. सरलीने संत्याकडे पाहिलं. तिला विश्वास होता संत्या चोरी करणार नाही. आता सरली संत्याकडे वळली. तिने काही विचारायच्या आतच संत्या म्हणाला, सरले सरले, बॅग माझीच आहे ग, पर म्या पैसे नाही चोरले. हेच चालू आहे मगासपासून. बाई, आम्ही मगासपासून सांगतोय, कबूल कर चोरी केलीस ते, पोलीस केस करणार नाही. पण हा ऐकतच नाही. काय चालू आहे ते सरलीला पण कळेना. एक मन नक्की म्हणत होतं संत्या चोरी करणार नाही. पण मग बॅगेत पैसे कसे? साहेब, मला एकदा बॅग दाखवता का? आमचे हे लय येंधळे आहेत बघा, बॅग नीट पाहिलीच नसेल. मालकाने हा नुसता ड्रामा आहे असं पाहिलं आणि पोलिसाला खूण केली. त्यांनी बॅग टेबलवर ठेवली. हां ताई, ही बॅग. सरलीने एका क्षणात बॅग ओळखली तरी ती म्हणाली, इतकी चांगली बॅग, आमची थोडी फाटकी होती. पोलिसांनी बॅग उघडून आतून एक चावी काढली. ही ओळखता का? नाव आहे त्यावर, तुमचीच आहे ना? सरलीने मान डोलावली. आता तुमची चावी तर दुसऱ्याच्या बॅगमध्ये नसेल ना, तुमच्याच बॅगेत असेल, म्हणजे बॅग तुमचीच ना? सरलीने संत्याकडे पाहिलं. साईटचे साहेब हा ड्रामा संपायची वाट बघत होते. ते म्हणाले, हे बघा बाई, त्याला सगळं कबूल करायला सांगा, केस होणार नाही. पैसे लागणार होते तर सांगायचे ना. 2 वर्ष इथे काम करतोय, मोठ्या मालकाचा विश्वास आहे, त्यामुळे फार नुकसान होणार नाही. असं कसं कबूल करायचं? गरीब असलो म्हणजे काय चोर नाही. तुम्हाला पैसे या बॅगेत आहेत हे कळलं कसं ते सांगा.
संत्याला पण सरलीचा हा अवतार बघून हुरूप आला. पैसे सापडत नव्हते, मग ऑफिस चेक केलं तर बॅग आहेत, बॅग ह्याची. कॉन्ट्रॅक्टर सांगून गेला होता पैसे दिले म्हणून आणि संतोषला म्हणजे या संत्याला निरोप दिला म्हणून. सरलीने संत्याकडे पाहिलं. साहेब, साहेब मी मागल्या बाजूला होतो, तो जाताना मला इथं बाहेर भेटला, मी नाही पैसे घेतले त्याच्याकडून. सरलीला संत्याला इतकं गरीब झालेलं बघून कसं तरी झालं, तरी पण तिने स्वतःला सावरलं. साहेब त्याला बोलवा की इथं आहे, म्हणजे काय ते समोरासमोर होईल. ताई त्याचा फोन लागत नाही आणि त्यांनी निरोप तर दिलाच होता ना की संतोषला दिले म्हणून. तो गेलाय आता चाकणला कामाला. असं कसं चालेल, काहीतरी घोळ असेल ना. इथं तुमचे ते CCTV का काय कॅमेरे नसतात काय? ते असते तर प्रश्नच नव्हता, लगेच कळलंच असतं ना यानेच घेतले ते का नाही घेतले ते बी. सरली आता तिथंच फतकल मारून बसली. इतका वेळ गेला पण संत्या कबूल करेना आणि साहेब ऐकेना. करावं काय हा प्रश्न आता पोलिसाला पडला होता. तो किती थांबणार? याला पोलीस स्टेशनला घेऊन जातो म्हणजे कबूल होईल. संत्या आता खरंच घाबरला. साहेब, साहेब विश्वास ठेवा माझ्यावर, तुम्ही एकदा मोठ्या मालकांशी बोला ना, मी नाही घेतले. सरले, सरले तुझा तर हाय ना विश्वास माझ्यावर. सरलीला आता साहेबाचा राग आणि संत्याकडे बघून रडू फुटेल असं वाटत होतं, पण काहीतरी केलंच पाहिजे. मला माहीत आहे हो, तुम्ही असं वंगाळ काम काय बी झालं तर करणार नाही. साहेब, साहेब मला नंबर द्या, तो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचा, मी आणते त्याला, आणि त्या चाकणचा पत्ता बी द्या, म्या येईपर्यंत थांबा इथंच. संत्याला आपल्या बायकोचा केवढा आधार आहे असं झालं. इतका वेळ एकही माणूस त्याच्या बाजूनी बोलत नव्हता. सगळे साहेबासमोर माना डोलवत होते. सरलीने शेलारकडे पाहिलं. भाऊजी मदत करा की जरा, फोन लावा त्या कॉन्ट्रॅक्टरला आणि त्याला घेऊनच येऊ इथं. अहो ते जवळ आहे का, लय लांब आहे? मला नाही माहीत, मी नाही कधी गेली चाकणला, तुम्ही आलात तर जरा मदत होईल. सरलीनं फोन लावला, तो काही लागेना. तिने साहेबांना पटवलं अजून थोडा वेळ थांबायला. संत्याला तिथंच सोडून सरली आणि शेलार बाहेर पडले. वहिनी गाडी आहे माझी, तुम्हाला चालत असेल तर गाडीवर, नाहीतर रिक्षा करावी लागेल. दोघं चाकणच्या साईटवर निघाले. सरली सारखी फोन करत होती. फोन पण जेव्हा लागायला हवे तेव्हा काही कामाचे नाहीत. मध्येच एकदा त्यांनी फोन उचलला पण ऐकू येईना. तो थांबतो म्हणाला. सरली आणि शेलार चाकणला पोचले. त्या कॉन्ट्रॅक्टरला गाठलं, त्याला पटवून पुन्हा साईट गाठली. या सगळ्यात 2-3 तास गेले. संत्याचा फोन लागेना. साईटला कशी कधीच रेंज नसते. सगळी वरात एकदाची साहेबाच्या पुढे. सरलीला कॉन्ट्रॅक्टर सकट परत आलेली बघून तर संत्याला तिला कुठे ठेवून कुठे नको असं झालं. हां साहेब, यांना मी घेऊन आले. अहो कॉन्ट्रॅक्टर साहेब, तुम्हीच सांगा.
कॉन्ट्रॅक्टरला आपण दिलेल्या पैशांचा एवढा घोळ झालाय हे माहीतच नव्हतं. जेव्हा सरली आणि शेलार पोचले तेव्हा घोळ कळला. साहेब, मी पैसे द्यायला लवकर आलो होतो, तुमचा फोन आधी लागला नाही. मॅनेजर साहेब नव्हते, नेहमी संतोषच असतो. मला चाकणला जायची घाई होती. ही बॅग इथे दिसली टेबलवर. मला वाटलं मॅनेजर साहेबांची असेल म्हणून त्यात पैसे ठेवले. जाताना गेटवर संतोष दिसला, मग त्याला निरोप दिला. संतोषला हुश्य झालं. एकदाचं सगळं चित्र उघड झालं. मुख्य म्हणजे चोरीचं बालंट टळलं. साहेबाला पण पटलं, वाईटही वाटलं. आपण उगाच संतोषवर अविश्वास दाखवला. साहेबांनी सगळ्यांसमोर संतोषची माफी मागितली. पुढं असंही म्हणाले, ताई चुकलं माझं, तुम्हाला उगाच त्रास झाला, पण तुमचं मला विशेष वाटलं. इथली काही माहिती नसून तुम्ही या कॉन्ट्रॅक्टरला बरोबर घेऊन आलात. साहेब, आपलं माणूस चुकणार नाही माहीत होतं मला. संतोष, जा आता लवकर आज, तसंही थोड्या वेळात साईट बंदच होईल. सरलीनं संत्याकडे पाहिलं. दोघं निघाले. थोडा वेळ कोणी काही बोललंच नाही. सरले, सरले, तू आली ना साईटवर तर मला वाटलं आता तू बी सगळ्यांसारखं मला धरती काय. तू आली नसती ना तर माझ्या 2 वर्षाच्या मेहनतीवर पाणीच पडणार होतं ग. सरलीच्या डोळ्यात आता मात्र पाणी आलं. इतका वेळ थोपवलं होतं. ती कसं बसं बोलली, आधी घरी जाऊ, गरम गरम भाकरी करते. दोघं घरी आले. येताना रस्त्यात शेजारची शुभी दिसली. सरले, वॅलेंटाइन डे झाला वाटतं, आज भाऊजी लवकर घरी. सरलीला आता शुभीला तिथंच गाडावं असं वाटलं. पण वरकरणी म्हणाली, वय वय, तू उगा नाट नग लावू. सरली आल्या आल्या कामाला लागली. संत्याच्या डोक्यात काय आलं की, सरले, मी जरा आलोच कोपऱ्यावर जाऊन. आता मात्र सरलीचं डोकं फिरलं. अरे तुझ्यासाठी मी आज दिसभर फिरती आहे आणि तू फिर बाहेर. अगं आलो जरा, भाऊला भेटून येतो. सरली चडफडत स्वयंपाकाला लागली. होती तीच भाजी, डाळ आणि भाकऱ्या. तिला वाटलं काल तरी कोंबडी करता आली, आज काय ठरवलं आणि काय झालं. आणि ज्याच्यासाठी करायचं त्याला काहीच नाही त्याचं. मंगीचं बरोबरच आहे. इतक्यात संत्या आला. सरलीला फारच राग आला होता. सरले, झालं का जेवण? लय भूक लागली. हा, भूक लागली की घरी, काम असलं की सरली. अजून जा की बाहेर, येतं का कोण दुसरं माझ्याशिवाय तुला सोडवायला? संत्याने गुपचूप दोघांची ताटं घेतली आणि इतका वेळ लपवलेला पेढ्याचा पुडा काढला. सरले, सरले, हे घे. सरलीला काय कळायच्या आत त्याने एक पेढा भरवला. अगं हेच आणायला गेलो होतो. अरे आधी देवाला ठेवायचा की. संत्यानं सरलीचा हात हातात घेतला. सरले, तूच हाय माझ्यासाठी सगळं. तुझा तो वॅलेंटाइन डे पण राहिला ना माझ्यामुळं. पेढा तर घेशील का नाही?
सरलीचा राग कुठल्या कुठे पळाला. आणि माझ्या झाशीच्या राणीसाठी तलवारच आणणार होतो, पण मिळालीच नाही, म्हणून हे बघ काय आणलं. संत्यानं आणलेली साडी सरली समोर धरली. सरली काय हरकून गेली. हवं हवं इतकं कशाला? बरं नको का, परत करू का? सरलीने उगा डोळे मोठे केले. सरली, ते व्हॅलेंटाईन डेला काय करतात माहीत नाही मला. तू आज माझ्यावर विश्वास टाकला ना, तसाच ठेव कायम. मग बघ मी काय काय करतो माझ्या राणीसाठी. हा राणी म्हण राणी, राणीचं राज्य काय तरी एवढीशी खोली नि भांडी, लयच मोठं राज्य आहे म्हणायचं. संत्याला सरलीला असं बघून पण फार भारी वाटत होतं. त्याला माहीत होतं कितीही भांडली तरी सरली मनाची एकदम सरळ आहे. अगं आता आज मी भांडणार आहेस का? वॅलेंटाइन डे करायचा आहे ना व? सरली एकदम लाजलीच. राहू द्या राहू द्या, आधी जेवा, कवाच्या केल्यात भाकरी थंडवतील. तिने पटापट दोघांच्या ताटात वाढलं. आजचं जेवण फारच गोड लागत होतं एवढं मात्र खरं.